कोल्हापुरातील शहीद अशोक कामटे क्रीडांगणावर जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धेस शानदार सुरुवात झाली. स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, धीरज कुमार, तानाजी सावंत, प्रिया पाटील आदी पोलीस अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. विविध सांघिक आणि वैयक्तिक खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्घाटनाचा मान राष्ट्रीय खेळाडू अमृत तिवले यांनी ज्योत संचलन करून मिळवला. उद्घाटन सामन्यात पोलीस मुख्यालय संघानं करवीर उपविभागावर दोन शून्यनं विजय मिळवला. तीन दिवस या स्पर्धा रंगणार असून अकरा संघांमध्ये विभागलेल्या पावणे दोनशे खेळाडूंमध्ये विविध मैदानी खेळांचे सामने खेळले जाणार आहेत. या माध्यमातून पोलीस दलातील खेळाडूंच्या क्रीडा कौशल्याला वाव मिळणार असून स्पर्धात्मक वातावरणात संघभावना आणि शिस्तीचा उत्कृष्ट संगम पाहायला मिळणार आहे. खेळातून शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच मानसिक सबळता आणि सहकार्याची भावना विकसित होते. पोलीस दलानं नेहमीच कर्तव्य बजावतानाच क्रीडा क्षेत्रातही आपली छाप उमटवली आहे, असं जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांनी सांगितलं.